श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी सीमा तुम्हा सर्वांचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. आज आपण बघणार आहोत बऱ्याचशा आजारांवर रामबाण गुणकारी खुरसणी व जवसाची चटणी. खमंग खुसखुशीत चटणी 15 ते 20 मिनिटात आपण तयार करू शकतो आणि 1 ते 1.5 महिना सहज आरामात वापरू शकतो. अगदी घरगुती साहित्यात खमंग खुसखुशीत चटणी तयार होते. महिलांच्या बऱ्याचशा आजारांवर रामबाण चटणी आहे. सांधेदुखीसाठी, हाडदुखीसाठी ही चटणी खाणे चांगले आहे. तसेच शरीरात रक्त पातळ होण्यासाठी, हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी ही चटणी अगदी रामबाण आहे. म्हणूनच रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर त्यासाठी मी इथं खुरसणी घेतलेली आहे 1 वाटी, पाव वाटी तीळ, 1 वाटी जवस आणि पाव वाटी शेंगदाणे. त्याचबरोबर 1 चमचा मीठ, 1 चमचा जिरं, 1 चमचा लाल तिखट आणि 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे सोलून. लाल तिखटाऐवजी तुम्ही लाल सुकलेल्या मिरच्यासुद्धा वापरू शकता. गॅसवरती मी कढई ठेवून घेते आणि अगदी कमी गॅसवरती आपल्याला खुरसणी ही भाजून घ्यायची आहे. तर खुरसणी ही कोणत्याही किराणा दुकानामध्ये आपल्याला अगदी कमी किमतीमध्ये भेटते आणि याचे फायदे गुणधर्म खूप आहेत. अगदी कमी गॅसवरती आपल्याला ह्या सर्व जिन्सा भाजून घ्यायच्या आहे. 5 ते 7 मिनटं लागतात एक एक जिन्नस भाजायला. आणि खुरसणीचा कलर तुम्ही बघू शकता, थोडासा सफेद व्हायला लागलेला आहे, म्हणजेच आपली खुरसणी ही भाजलेली आहे छान. आणि 5 ते 7 मिनिटानंतर ती छान उडायला लागते, म्हणजेच आपली ही खुरसणी भाजलेली आहे. तर ही खुरसणी मी काढून घेते एका ताटामध्ये. खुरसणीचा भाजल्यानंतर अशा पद्धतीने आवाज येतो. आता ही खुरसणी मी एका ताटामध्ये काढून घेते थंड होण्यासाठी आणि त्याच कढईमध्ये मी जवसही भाजून घेते. जवसाचेही खूप फायदे आहे, हाडदुखीसाठी, सांधेदुखीसाठी, त्याचबरोबर केस गळतीसाठी आपण जास्तीत जास्त हे जवसाचं सेवन केलं गेलं पाहिजे. तर कमी गॅसवरतीच मी ही जवस भाजून घेते आणि 5 ते 7 मिनिटांमध्ये ही जवस छान भाजल्या जाते. छान खरपूस असा वास येतो जवसाचा. जवसही छान उडायला लागलेला आहे. आता छान खरपूस असा वास येतोय. जवसही मी काढून घेते. त्याच ताटामध्ये आपल्याला हे थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. आणि त्यानंतर तीळ, मी इथं पाववाटी तीळ घेतली आहे. तीळही छान भाजून घ्यायची. 3 ते 4 मिनिटांमध्ये तीळ छान फुलल्या जाते. तर तीळही 1 2 3 4 मिनिटात मी भाजून घेते. तीळ ही कमी गॅसवरती भाजायची, म्हणजे ती छान खरपूस अशी भाजल्या जाते.
पांढऱ्या तिळामध्ये कॅल्शियमचे प्रमाण जास्त प्रमाणात असते, म्हणजे हे आपल्या शरीरासाठी खूप गुणकारी असे आहे. आपल्याला हे कमी गॅसवरती भाजायचे, म्हणजे खरपूस असे ही छान भाजल्या जाते आणि आपल्या चटणीचा एक फ्लेवर आहे तो वाढतो. त्यामुळे आपल्याला ह्या सर्व जिन्नस ह्या ज्या आहेत त्या सर्व कमी गॅसवरती भाजायच्या आहेत. तर तीळही छान फुलल्या गेलेला आहे. आता तीळही मी यात काढून घेते. त्यानंतर मी कढईमध्ये शेंगदाणे टाकते. शेंगदाणे हे आपल्याला छान खरपूस होईपर्यंत छान लालसर असे भाजायचे आहे. शेंगदाण्याला हे जे सालं आहेत त्याचे ते तसेच राहून द्यायचे आहेत, त्यांनी एक चटणीची चव वाढते. तर शेंगदाण्यामध्ये सुद्धा मूळचं शेंगदाणे ऑइली असतात, त्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रथिन असतात आणि जे आपल्या शरीराला चांगले असतात. त्यामुळे आपल्याला इथे शेंगदाण्याचा वापर करायचा आहे. जास्त नाही, फक्त पाव वाटी शेंगदाणे मी इथे घेतलेले आहेत आणि शरीरासाठी ते चांगले आहेत, त्यामुळे मी इथे पाव वाटी शेंगदाणे घेतले. खरपूस कमी गॅसवरतीच आपल्याला हे खरपूस छान छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे पण 5 ते 7 मिनिटांमध्ये छान कुरकुरीत असे भाजतात. तर शेंगदाणे भाजून झालेत, मी ते काढून घेते आणि गॅस बंद करून मी फक्त इथं 1 मिनिटभरसाठी हे जिरं जे आहे ते गरम करून घेते. तर एखाद्या मिनिटामध्ये जिरं छान फुलल्या जातात आणि जिरं लगेच मी काढून घेते. जास्त काळे होऊन द्यायचे नाही, एखादा मिनिट फक्त गरम होऊन द्यायचे जिरे आणि लगेचच आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. तर ह्या सर्व ताटामध्ये काढलेल्या भाजून घेतलेल्या जिन्स आहे 10 ते 15 मिनटं आपल्याला छान थंड करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपली चटणी ही जास्त दिवस टिकते. तर मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये सर्व जिन्सा घेते. मिक्सरचं भांडं हे आपल्याला ओलं नको, स्वच्छ पाहिजे, कोरडं पाहिजे. त्यात मी लसूण पाकळ्या टाकून घेते. लसूण रक्त पातळ ठेवते व रक्तातील हिमोग्लोबिन वाढवते, त्यामुळे आपण लसणाचा वापर हा रोजच्या वापरातसुद्धा भरपूर प्रमाणात करायला पाहिजे. तिखटाच्या आवडीनुसार लाल तिखट घ्यायचं व चवीनुसार मीठ. मिक्सर बंद चालू करत ही चटणी जाडसर अशी बारीक करून घ्यायची. सर्व जिन्नस आपण खरपूस छान कुरकुरीत होईपर्यंत भाजल्यामुळे आपल्या चटणीला खमंग खरपूस असा वास येतो आहे आणि खरंच चवीलाही अप्रतिम चवीची चटणी झालेली आहे. नक्की ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक करा, रेसिपी फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारीच असलेलं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.